ओम साईराम. नमस्कार मंडळी, Apeksha's Foodमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत आपला फर्स्ट व्हिडिओ, ते म्हणजे सगळ्यांना आवडतं कैरीचं तिखट लोणचं. सर्वात प्रथम आपण तेल घेतलेलं आहोत, त्यात मोहरी जिरं टाकून घेऊया, गॅस बंद करून घेऊया. त्यात मग लसूण टाकून घेऊया आणि हे तेल थंड करत ठेवूया. दुसऱ्या टोपामध्ये आपण मोहरी पूड, धनेपूड, मेथी पूड, बडीशेप पूड, जिरं पूड, लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट कलरसाठी, मीठ घेऊया चवीनुसार, तिखट चवीनुसार, हळद, आलं लसणाची पेस्ट, ह्या सगळ्यांना मस्त मिक्स करून घेऊ. त्यात कैरीचे फोड टाकून घेऊ, ह्यांनाही मिक्स करून घेऊ. ह्याच्या आधी थंड करत ठेवलेलं तेल जे होतं लसणाचं फोडणीचं तेल, ह्यात ओतून घेऊया. छानपैकी मिक्स करून घेऊ आणि ह्याला एका बरणीमध्ये ट्रान्सफर करून मुरत ठेवूया. तर हा आपला झालेला आहे सर्वांचा आवडता साधा सोप्या पद्धतीने तिखट लोणचं. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या फर्स्ट व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा.